अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री Yashwant Baba Maharaj की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज सव्वीस एप्रिल. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे अहंकार रूपी रावणाला रामरूपी बाणाने मारून टाकावे, परमार्थ वेल वाढीस लागेल, गोड फुले फळे येतील, ब्रह्मानंद आपल्या वाटणीस येईल. भाग दोन. ही सारी कार्ये करीत असताना आपण जीवनात जो प्राप्त करायचा आहे तो ब्रह्मानंद, त्या दिशेने वाटचाल होते. मात्र हे एका दिवसात होत नाही. अनेक जन्माच्या वाईट संस्काराचे तण काढायला आणि रोप वाढायला खूप मेहनत घ्यावी लागते. त्यासाठी बीज निकोप होणे महत्वाचे आहे. तसे बीज पेरले की मग अंकुरायला येईल. रोपट्याला येती पाने, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची बहर कळियासी आला. असा बहार आपल्या जीवनामध्ये येतो, त्याला सुगंधी पुष्पे फळे येतात. आपले सारे जीवन सुगंधमय संगीतमय होऊन जाते. संगीतमय एवढ्यासाठीच मी म्हणतो आहे की फुले म्हटल्यावर तिथे भ्रमर आले आणि भ्रमर आले म्हटल्यावर तिथे भ्रमरगान आलेच. आणि मग ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. सारे अवगुण सांडले जातात आणि सद्गुणांची खाण म्हणजे आपण होऊन जातो. हे भगवंताला आवडते. भगवंत आपल्या भेटी भेटीसाठी आतुर होतो. दोहोवर दोन हात घेऊन आपण दोन पावले चाललो तर तो अठ्ठेचाळीस पावले आपल्याकडे धावत येतो.
संत सुद्धा एका दिवसात कोणी तयार होत नाही. ज्यांची संत होण्याची इच्छा असते त्या दृष्टीने त्याचे एक एक पाऊल पुढे पडत असते. काम, क्रोध, दंभ, मोह, माया हे सारे दुर्गुण ते विचारपूर्वक अभ्यासाने दूर करतात. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. पूर्वाश्रमीच्या काळात जे काळात जे आता संत झाले आहेत त्यांच्याकडे दुर्गुण होतेच, मात्र त्यांनी विचार केला हा देह मागून मिळत नाही, आपल्या इच्छेने मिळत नाही, मह महत प्रयासाने लाभलेली ही नरतनू वाया जाऊ नये हे त्यांना कळते, मग वर्तवून दाखवतात. आणि ज्यांना ते कळाले व त्याप्रमाणे त्यांनी आचरण केले मग ते संत झाले. एकदा सर्व संतांचा मेळा गोरोबा काकांच्या घरी तेर गावी आला होता. कोणीतरी गोरोबा काकांना विचारले, काका त्या दिवळीत काय आहे? काकांनी ती वस्तू हातात घेऊन म्हणाले, याला थापटणे म्हणतात, याने काय करतात? यावर गोरोबा काका म्हणाले, जे भाजलेले मडके नाही म्हणजे जे कच्चे मडके आहे त्याला आकार देतात व मडके भाजल्यानंतर ते पक्के आहे की कच्चे आहे हे याने पाहिले जाते. मग संतांपैकी एक जण कोणीतरी बोलले, अहो काका, आपण ही सारी ईश्वर निर्मित मडकेच आहोत की, मग आपण कच्चे की पक्के हे या थापटण्याने ओळखता येईल का? गोरोबा काका ही तयारीचे होते, ते म्हणाले येईल येईल की. मग बघा, गोरोबा काकांनी प्रत्येकाच्या टाळकीत ते थापटणे हाणावे व म्हणावे, हे पक्के आहे, हे कच्चे आहे. आता नामदेवांची पाळी आली. नामदेव महाराज ज्यांच्या डोक्यात ते थापटणे हाणले तसा नामदेवांचा अहंकार जागा झाला आणि ते बडबडायला लागले, मी देवाशी बोलतो, मी देवाला जेवू घालतो, तरी तुम्ही मला कच्चे म्हणता. तसे गोरोबा म्हणाले, हे मडके कच्चे आहे. तसा नामदेवांना आणखीनच राग आला. तशी छोटीशी मुक्ताबाई बोलली, अखंड जयाला देवाचा शेजार कार्य अहंकार गेला नाही. त्यावर ज्ञानदेव म्हणाले, याला अजून भाजून काढले पाहिजे. नामदेव महाराज रागाच्या भरात थेट पांडुरंगाच्या पुढे उभे राहिले. पांडुरंगा, तूच आता मला सांग, मला सगळे संत मंडळी कच्चा म्हणतायत. तेव्हा पांडुरंग म्हणाले, हो नाम्या, तू कच्चाच आहेस. सुप्रीम कोर्टानेच निकाल दिला होता, आता खालची कोर्टे काय करणार होती? अहो पण एवढे म्हटल्याबरोबर पांडुरंग म्हणाले, मी जरी तुझ्याशी बोलत असलो, मी तुला दिसत असलो, मी तुझ्याकडून खाल्ले असेल, तुझ्याकडून दूध पिलो असेल, तू माझ्याशी भांडत असलास तरीही तू कच्चाच आहेस, कारण तुला अजून गुरु नाही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.